नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी लाडू बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी रवा घेतला, एक वाटी साखर आहे आणि एक वाटी नारळ घेतला आहे. तर नारळाची पाठीमागची जी साईड असते ती काढून घेतलेली आहे. तर आता ही नारळ मी बारीक करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. अशा पद्धतीने मी मिक्सरला फिरवून घेतलाय. तर त्याला मी काढून घेते. ती वल्ला असल्यामुळे जास्त पण बारीक होत नाही आणि आपल्याला ह्यात पाणी पण ओतायचं नाही, असाच बारीक करायचा नारळ. तर आता अगोदर मी ह्यात तूप ओतून घेते. त्या तुपामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. तर छान असा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर बघा, रवा थोडासा भाजलाय, अजून आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी हे नारळ पण ह्यातच टाकून घेते, म्हणजे नारळ पण भाजला जात आहे, त्यातला ओलसरपणा कमी होतोय. त्याच्यासोबत हे पण भाजून घेते मी. तर रव्यासोबत बघा नारळ पण चांगला भाजला जातो, त्याच्यामुळं मी रवा भाज पूर्ण चांगला भाजू दिला नाही, नारळ मिक्स केला म्हणजे दोन्ही पण सोबत भाजलं जाते. तर मी आता थोडंसं तूप ओतून घेते आणखी, ह्यात जी राहिलेलं शिल्लक होतं ते ओतून घेतलेलं आहे मी. पूर्ण मिक्स करायचं आहे चांगलं सगळीकडे आणि छान असा रवा भाजून घ्यायचा. रवा असा फुगलेला दिसला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता तर बघा, आता रवा किती छान असा भाजलेला आहे, आपला रवा पूर्ण फुललेला आहे आणि लालसर पण झालेला आहे. तर मी एका ताटामध्ये ह्याला काढून घेते आता. आता ह्याच रवा काढून घेतला, ह्याच कढईत मी राहिलेलं तूप ओतून घेते. आणि ही एका वाटी रव्यासाठी एक वाटी साखर पण मी घेतलेली आहे. ह्यात अर्धी वाटी पाणी ओतायचं आपल्याला. आणि आता छान असा पाक करून घ्यायचा आहे बघा. ह्यात मी विलायची आणि जायफळ बारीक करून घेतले, ते टाकून घेतले. तर आपल्याला छान असा पाक येऊ द्यायचा आहे ह्याला. साखर पूर्ण विरघळले, पण अजून एक दोन मिनिटासाठी आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. तर पूर्ण साखर पण विरघळले आणि पाक पण चांगला आलेला आहे आपला. आपल्याला जास्त पण पाक येऊ द्यायचा नाही, एक तारी पाक पाहिजे. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि ही जी रवा आहे ती ह्यात टाकून घेणार आहे बघा.
जे आपला रवा आहे ते सगळा मी ह्यात आता टाकून घेतलेला आहे. खाली मिक्स करून घ्यायचं आहे छान. आता थोडासा आपल्याला जास्त वाटतं ह्यात पाक, पण एक पाच मिनिटं ह्या पाकामध्ये भिजू द्यायचा आहे. रवा शोषून घेते पूर्ण पाणी ह्यातलं. मी पाच मिनिटासाठी असं झाकून ठेवणार आहे. तर बघा आता रवा पूर्ण त्यात जे पाक होता ते शोषून घेतलेला आहे आणि घट्ट झालेला आहे. तर मी चांगला अर्धा तास असंच ठेवलेला आहे रवा ह्यात. तर आपण आता लाडू बांधायला घेऊया. लाडू आपल्याला थोडा थोडा घ्यायचा आहे रवा आपल्या हातावर छान असं. किती मोठा किती छोटा बांधायचा त्याच्या अंदाजाने घ्यायचा आहे. तर ही लाडू एकदम मऊसूत आहेत बघा. ह्याच्यावर बदाम काजू तुम्हाला जे काय ठेवायचं आहे ते तुम्ही ठेवू शकता. तर बघा अशा प्रकारे मी रवा नारळ लाडू बनवून घेतले ते. तुम्हीही बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.